टाइम झाला तसं जेवणाचा, झाली दुपार, वाजले अडीच आणि आम्ही नाग्या आणि पर्या चालले आज मुंबईला. तर त्यांना हे काय घ्यायचं होतं बघा, काय
ठीक आहे, मस्त. माका माहिती पॅकिंग तुमची
काय बोलायचं याला, तर ओरिजिनल मध मिळतं फोंड्यात.
ओरिजिनल मध्ये
आमच्या फोंडागड आमचं मधासाठी, खायच्या पानांसाठी प्रसिद्ध आहे. हे कोकम सरबत घेतलं आहे, इथे आम्ही लिंबू सोडा मागितलं आणि आमच्या लहान बाळाला आम्ही लस्सी देतोय.
लस्सी.
पूर्वी ना बऱ्याच पद्धत होती, म्हणजे मुंबईची माणसं जेव्हा गावावरून जायची आणि गावची माणसं सोडायला यायची ना, हजार पाचशे असे जबरदस्ती खिशात टेकवायचे. आम्ही नको नको करणार, तू जबरदस्ती नाही ना घे घे, घे.
हा, पण आम्ही देणार. हा, मग टाइम आहे ना जायला, अजून गाडीला टाइम आहे.
दोघी हात बघा आता कसं काय ते. नाग्या मी रडाव काय करा नाग्या. आणि आमच्या नागेश दळवीसाठी आम्ही मुलगी शोधतोय. जर कुठे स्थळ असेल, गरिबाची असली तरी आमका चलात, स्थळ असेल तर आम्हाला नक्की कळवा, यंदाच पडून देऊया.
यंदा कर्तव्य आहे.
ही बघ लगेच आली. कशी पाहिजे सून तुला?
लग्नाचं नाव लग्नाचं नाव काढल्यानंतर लगेच
हा सून कशी पाहिजे तुला?
कशी साधी सिंपल.
साधी सिंपल, कारण ते पण साधे सिंपल आहे.
हं.
ती तिच्याशी न भांडणार.
हा चायक दूध लागतं ना. ओके, सो काल आपण नाग्याला बाय बाय केलं, नाग्या आणि पर्या गेला. सो आता पुन्हा एकदा मी एकटाच आहे, म्हणजे आहेत तशी पोरं, पण जरा नाग्याची सोबत असली की बरं वाटतं. आप्पाची आई काय करता? काय करता गे? ओके, सो आता घरी आलोय, दूध देतो आणि जाऊया पाच परतावणाला. सिद्धेश बहिणीचं पाच परतावण आहे. हे आपल्या घरचं इंद्रायणी तांदूळ आहे, म्हणजे भात आहे, जे गेले पाच सहा दिवस सुकवण्याचं काम चालू आहे. कारण आता हे भात भरडायचं आहे आणि बरीच ऑर्डर आहे तांदळाची, बऱ्याच जणांना तांदूळ पाठवायचं आहे. Let see काय खाते का? नुसतं चालूच आहे. बारीक झाली आहे तू, बारीक वाटतेस. ओके, काय गेली? हा नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. कालच नाग्या गेलाय. हा हा ये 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 कोण इल्ला? कोंबडी दुसरी. शिकरो होतो, शिकरो पिल नेल्यान वाटता, शिकऱ्यान उचलल्यान उचलल्यान. होय होय गेले पप्पा. हा तर मित्राच्या बहिणीचं पाच परतावन आहे, सिद्धेश परब त्यांच्या बहिणीचं. लग्नाला आणि हळदीला जाता नाही आलं, सो लग्नात गेले नाही ना, मग म्हटलं जरा पाच परतावनाला जाऊन हजेरी लावूया. सो इकडे तिखट पाच परतावन असतं, कारण सगळे नॉन व्हेजिटेरियन आहेत. व्हेजवाल्यांना व्हेज पण थोडंसं करतात, पण बहुधा वार धरून केलं आहे म्हणजे नॉनव्हेज लोक जास्त असणार. मार्गशीर्ष आहे, माहीत नाही आता खाणारे खातात नाही खाणारे, I don't know. जायचं लवकर प्लॅन होता, पण बंगले डोळे उघडलेच नाही आणि मग सगळं आवरा आवरेपर्यंत लेट झालं. सो जाऊ पाच परतावनाला, शक्यतो वाढायची गरज असणार, सो वाढेन आणि मग जेवेन. सो कोकणातल्या घरातलं पाच परतावन कसं असतं गावात, एक दोन जणांना नाही चार पाच वाड्यांना बोलवतात जेवायला. बघूया किती माणसं आली. कपूर बरा
आज दिसशील.
बाई काय
तो ह्याचा म्हणणं ह्यो दिसत नाही.
मी कधीच त्याच्या मी कधीच त्याच्या युट्यूब मध्ये नसतोय,
आता बोल मग.
तू? अरे माझ्या पल्ल्यातच नसतं तर दिसतो कसो.
कधीच कधीच नसतोय.
त्याच्या त्याच्या कव्हरेजमध्ये आहे ना.
आज असतलच
हो बाकी मंगेश काका
मी मी रेंज मध्येच असतो,
काय आलं पाहुणे?
मी कायम रेंज मध्ये असतो. पण तो हा
पाहुणे क्या परत दिले देवळाकडे?
देवळात.
मग काकी बरी आहे आता?
मध्ये
बरं वाटत असत ना काकी इली तर?
हा, आता आहे बरं.
काका कशात ते विचार,
काका काय रोजच भेटतात.
काका कशात ते विचार.
काका बरे आहेत. तर वड्यांचं काम शर्तीवर चालू आहे. इथे सगळे आपल्या गावातल्या काक्या बसलेत. तेजसची मम्मी आहे, ही अनिल काकाची मम्मी आहे, आमच्या फुलपाखराची मम्मी आहे, योग्याची मयाची मम्मी, ही आमची विवेक दादाची मम्मी, ही नाऱ्या काकाची बायको, ही हर्षद आणि शैलूची मम्मी, आदित्यची मम्मी आणि आमच्या सतीशचे पप्पा. सगळे जोरात वडे वडे काढूचं काम चालू आहे. अजून काय पाहुणे येऊक नाहीत. किती वाजता बसलेल तुम्ही वडे का थापायला?
बारा आता बसला.
बारा वाजता ना. आणि आजचे आचारी कोण आहेत? फोडणी देणारे कोण आहेत?
फोडणी देणारे आपलेच लोक आहेत सगळे. सागर, सागर नाही, विनोद
हा अरे वा,
हम्म. ही एक निसणीवर बसली आहे ती.
हे आहे का ते?
सतीशचे काका.
Okay okay. किती किलो होतं तरी? अरे ओ बाबो. सर नमस्कार. Big fan. तू वहिनी का नाही आणलं? दिसलं नाही का? अभिनंदन.
बाहेर घाल, पाय चप्पल काढा.
चप्पल काढा, चप्पल काढा. ते उपडी होणार. फक्त पाय वाईट लाव तिथे बोट लाव, बोट
थोडा थोडा अंगठ्यांवर घाल.
तिथे बोटाक लाव फक्त.
ती बुटा बघा मग.
त्या कपाळाक लाव जरा.
दोघांचे पण जरा.
थांब जरा आतमध्ये.
तर मंडळी आता मी कांदा लिंबू विंबू कापायला जरा मदत केली. त्यानंतर इथे ह्यो नवरी मुलीचो भाव, हे पण भाव. आणि आता जेवण वाढलं नाही, वड्या, सुक्या, बंगवा, कांदा, लिंबू आणि भात. नवरो हय बसतलो, बाकी त्यांची पाहुणे मंडळी हय बसतली. अरे का बाहेर पण वाढले नाही काय?
हो, तो शाकाहारी आणि हे आहे.
शाकाहारी आणि अच्छा.
पाहुण्यांका सगळ्यांका आतमध्ये बघ.
आणि आमची सगळी गावची मंडळी. नानाजी काय मेले वाढ पटपट, असा काय करता?
अरे वाढतोय रे. अरे पत्रावळी तरी वाढवते.
व्हेजवाले काय बसतले?
हे काय इकडे ही साईड आहे.
शाकाहारी आहेत? शाकाहारीवाले हात वर करा. पप्पा आमचे शाकाहारी आहेत वाटतं.
नाही नाही, नॉन व्हेज.
भाऊ पाठवले.
भाऊ पाडाई शाकाहारी हा काय तो हात आहे दिसत नाही.
हो, ह्यो काय भाऊ?
आम्या ए आम्या, तू शाकाहारी मध्ये काय? हा आम्या शाकाहारी मध्ये.
मी नेहमी मांसाहार मध्ये.
सो अशी सगळी लगबग असते पाच परतान म्हटलं की गावातली ग्रामस्थ मंडळी, पाहुणे मंडळी.
चिकन वाला आहेस ना तू?
चिकन वाला आहेस ना तू?
भारत आत्मा सलीमकडे जातो.
सलीमकडे जा. व्हेज वाले किती आहेत? एक दोन तीन चार, बाकी सगळे नॉन व्हेज. जेव्हा हा पोटभर मंडळी. बरा
भाऊ नाही म्हणत.
वर्गमित्र कसे बाजूबाजूला बसलेत. मंगेश काका ते बाजूबाजू बसलेत. हा ना, तुम्ही पण वर्गमित्र? तू नाही नाही, भात लांबून नुसता भात. नॉनव्हेजवाल्यांका कसा पापड काका?
दाताक लागत नाही ते.
नॉनव्हेजवाल्यांका पापड नाही. नाही नाही, नॉनव्हेजवाल्यांका मग ते माहित नाही, ते नंतर आपण डिस्कस करू त्यावर. बघा पाहिजे. जेव्हा हा मंडळी पोटभर. अरे अरे का मोपसा घाल.
टाकून हे ते परत मागतो वाढूसाठी जाऊ.
तुका बोलो.
चला झाला पाच परतावन.
तुमका काका नो.
अमुक आज मुंबईवरनं वडे वाटू गेलो वाटता. मंगेश काका बघ काय वया. मंगेश काका घे ना.
हा हा घेतलं घेतलं भाऊ.
नाऱ्या का बघ ते का जरा.
पोटाला लागेल तेवढं घेतलं.
हो नाऱ्या काका ते का ते का जरा बघ.
नाही, असं असं.
चमचो रे माका बाकी वाढू नको.
होय ना रे, पोटाला लागेल तेवढं घेतलं ना.
ओके
भाई तुका वाढू.
भाऊ व्हेज बरा. अरे यार काय मार्गशीर्ष वगैरे करता. इली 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 लाईट इली लाईट इली.
हात भरला ना?
नाही फोडले नाही रे कवाट सदल्या कवाट नाही फुटला नाही, बाजूक गेला सरकवले नाही हुशारच.
बघितलं बघितलं.
तुका काय नाही ती ती ना ती आणू आणू ती नाही आणू ती नाही आणू का
शेवटी पापड घेतल्या ना बाकी.
कोण रे तुका?
घाल घाल जरासं जरासं घाल. एवढा काय जेवले घाम बी मिलो.
आम्या, ए आम्या, ए आम्या.
मंगेश काका भात होय
मी दुसऱ्या पंक्तीपर्यंत येऊ शकतो.
पण भात होय काय विचारलं तुका. राणे नो व्यवस्थित. हे सगळे वाढणारे आता इले काय रे?
जेवण झाल्यावर
हो मी म्हणतो हे सगळे वाढू गच तो शोधता योगो खया योगो खया वाढू. गाडी चुकली साहेब तुमका गाडी चुकली गाडी चुकली तुमका. हा योगो योगो आता इले सगळे काय करायचं.
एखादी गाडी लेट झाली रे.
नॉनव्हेज सोडून दिले आणि कायमचा. कोण काय बोलला? नाव सांग बघ कोण बोलला. हा बसतो. तर मंडळी आता पाहुणे मंडळी जेवण झालेत आणि आम्ही जेवायला बसलोय. समोर नारायण काका आहे, इकडे तानाजी आहे, तिकडे रोशन आहे, आम्ही आहे, बाकीची मंडळी आहेत. तर आता तुम्ही पण जेव घेवा, जेवतो आणि मग जरा आचऱ्याक जाऊचा गाव पळत परत. ओके तर मंडळी पाच परतावून झालं, आत्ता जेवण झालोय आणि सगळी पोरं आता संदीपच्या घराजवळ आलोय. आता मंगेश राणे पण जेवण आलेत. लय जणांची कळ काढली बऱ्याच दिवसांनी. अं, पाच परतावन म्हणजे काय, आता हा प्रश्न पडला असेल बऱ्याच जणांना. काही ठिकाणी होतं, काही ठिकाणी होत नाही. कुठल्या कुठे तुमच्या ठिकाणी होतं की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आता पाच परतावन का घालतात आणि का करतात याचं मी तुम्हाला माझ्या परीने कारण सांगायचं झालं तर मुलगी जेव्हा लग्न करून लग्नाच्या दिवशी जाते त्यानंतर ती लग्नाच्या दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी दोन दिवसात तरी तिला घेऊन येतात तिच्या सासरकडची माणसं, सोबत त्यांचे पाहुणे असतात, सोबत इथले काही पाहुणे असतात मुलीकडचे, आणि त्यांना पोटभर त्यांना त्यांच्या आवडीचं जेवण खाऊ घालतात, व्हेज नॉनव्हेज जे काही असेल ते. आणि मग मुलीला पाठवलं जातं परत तिच्या सासरी, भरपेट खाऊ पिऊ घालून व्यवस्थित लाड करून. त्याला म्हणतात हे पाच परतावन. आणि माझ्यापर्यंत मी माझं व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला. आता त्यात काही चुकलं असेल तर तुम्ही मला करेक्शन देऊ शकता की पाच परतावन का केलं जातं. सो आता आपण थोडा वेळ आराम करूया, पोट झाला जड, त्यानंतर बघूया अजून काही करता येतंय का. तर आता उद्याचं एक दिवस भात वारेवायचं काम राहील, मग संपूर्ण काम झालं भात वारेवायचं आणि त्यानंतर भात हे सगळं आपल्याला घेऊन गिरणीवर जायचं आहे. इथे हे एवढं आहे, तिथे घातलंय ते थोडंसं, त्यानंतर हे सगळं इथे आहे, इथे आहे, तिथे समोर आहे.
वाडा आहे, एल आहे, इंद्रायणी, हे इंद्रायणी आहे.
हम्म.
कसुले लागतात जरा
इंद्रायणी जरा साफ करताना जास्त त्रास झाला, कारण खाज पण भरपूर आहे.
आणि बारीक कसं लागतात.
भाताक भाताच्या सालीला खाज आहे, भात चांगला आहे आतमध्ये.
आणि ओरिजिनल त्या किमतीत नाही, या किमतीत फरक आहे. अनिकेत,
का इंद्रायणी महाग आहे. तर आमची आई म्हणे मी मार्केटला कुठे गेलेली तिथे पण इंद्रायणी होता, पण तो थोडा वेगळा होता, म्हणजे साईजला थोडासा बारीक होता आणि स्वस्त पण होता.
क्वालिटी
तर तिने दुकानदाराला विचारलं की असं स्वस्त काय, तर दुकानदार बोलला की इंद्रायणीमध्ये बऱ्याचशा क्वालिटी येतात, बऱ्याच जाती आहेत. वाडा कोलमचं तसं नसतं, वाडा कोलम एकच क्वालिटी असते. डिपेंड असतो की विकणारा कसा विकतोय, किती पॉलिश मारून विकतोय तांदळाला. कधी कधी वेगळा अन्नपूर्णा वगैरे असे तांदूळ पण ना एकदम पॉलिश करून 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 शाप बारीक करतात आणि वाडा कोलम अ वाडा कोलम ब असे करून स्वस्तात विकून टाकतात, नाव देतात फक्त. सो तसं नाही. आणि हा आपला घरचा आहे तांदूळ, प्रॉपर आम्ही त्या क्वालिटीचंच बियाणं घेतलेलं जे आम्हाला थोडंसं महाग पडलेलं.
जास्त मेहनतीचा.
आणि इंद्रायणीच्या पाठी मेहनत पण तशी गेली बऱ्यापैकी. अंगाला इतकी खाज आली, जितकी खाज इतक्या वर्षात आम्हाला कुठल्याच भाताने आली नव्हती. फक्त ज्यामध्ये तांदूळ आहे सालीच्या तोच भात इथे थांबतो, बाकी असा हे बघा एवढा एवढा हा सगळा रिकाम आहे, फक्त साल आहे, याच्या आत काय नव्हतं. चिम एवढं सगळं चिम निघालंय ना आई, दोन पोती तर चिमच गेला, तीन पोती झाले असतील ते काय तिथे पण, हे बघ इथे पण पावसाने वाट लावली म्हणे यावर्षी.
तीन झाल्या, अजून एक अर्धी
आई आमची बारीक झाल्यावर छान दिसेल. झाली संध्याकाळ, थंडी पडाक सुरुवात झाली. थंडी आहे यंदा मरणाची थंडी आहे. हो बाई, तिकटवणी करू का एकदा? ओके मंडळी, आता घराकडे येलंय फोंड्यातल्या आणि ते आलोय, पण घर पूर्ण असं उघडं उघडं वाटतं श्वेताशिवाय. सवय झाली. चांगले दोन वर्ष आम्ही इथे या घरात राहिलोय लग्नापासून. सो खूप आठवणी आहेत आणि मिस करतो मी तिला खूप. काल मी हे एवढे कपडे इथे धुतले आणि हाताने नाही धुतले, मशीन आहे, मशीन लावलेली. सो आजच्या दिवसभरात आपण काय बघितलं तर पाच परतावन कसं होतं, कोकणातली काय पद्धत आहे आणि आमंत्रण होतं पण मे बी मार्गशीर्ष वगैरे चालू आहे त्यामुळे आले नसेल. आपला काय मार्गशीर्षचा विषय नसतो. मी फक्त पाळला तर एक स्वामींचा गुरुवार पाळतो बस, बाकी मी खातो. सो माझ्यासारखे बरेच होते आणि मजा आली पाच परतावर जाऊन. खूप टायमानंतर असं कोणातरी पाच परतावन अटेंड केल्याचं मला आठवत आहे. लहानपणी गावी आलो, लग्न सराई असली की खूप मजा यायची, सगळे लहान लहान पोरं आम्ही एकत्र, खूप जुन्या आठवणी आहेत. सो सगळ्या मित्रांना मिस करतो कधी कधी, जी लहानपणी आमच्यासोबत होती. स्पेशली आता पत्या नाही इथे. पत्या तुझी खूप आठवण येते मित्रा. कधी कधी असं वाटतं की सगळे आहेत पण तू पण सोबत असतास तर आणखी मजा आली असती. बाकी आता नाग्या पण गेला आहे, नाग्याला पण मिस करतोय. तो होता त्यामुळे माझे दोन दिवस खूप छान गेले. आता मे बी सगळं मिसच करत राहीन, कारण आता अनिकेत फक्त अनिकेत नाही तर अनिकेत बाबा होणार आहे. ती एक्साइटमेंट पण वेगळी आहे, तो आनंद वेगळा आहे. प्रमोशन पण होतं आहे आणि जबाबदारी पण वाढते. असो, तुम्ही सोबत आहात तर सगळं शक्य आहे, सगळं मी निभावून नेईन. I hope तुम्ही असेच माझ्या पाठीशी उभे राहाल. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी तांदूळ कधी विकणार आहे, किती किलोने विकणार आहे याचा व्हिडिओ लवकरच आपल्याला बघायला भेटेल. आणि नवीन मिरच्या ह्या वर्षीच्या जानेवारीत येतात, पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात. सो तेव्हा आपण मसाल्याचा बिझनेस पुन्हा स्टार्ट करू. आत्तापर्यंत मला चार एकशे किलोची ऑर्डर आली आहे मसाल्याची, पण हातात काय नाही त्यामुळे काय करू शकत नाही. सो भेटू नवीन व्हिडिओसोबत, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या. सैना.